आज पूर्ण दिवस आरामच झालेला आहे आणि आराम झालेला आहे अशा करता की आज आहे ना सकाळ दुपारपासून फुल पाऊस चालू आहे आणि पाऊस असल्यामुळे म्हणजे धड काही करता पण नाही आलं आणि काहीच नाही मग घरातली. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे पाचवी माळ आणि आजचा रंग आहे हिरवा. आणि सकाळी खरं तर म्हणजे उशीर झाला मला, त्याच्यामुळे मी सकाळी म्हणजे व्हिडिओ बनवू शकले नाही, म्हणून मी आत्ता स्टार्ट करते व्हिडिओला आपल्या आजच्या ब्लॉगला. तर आजचा रंग हिरवा आहे आणि देवीसुद्धा खूप सुंदर आहे. तर मी तुम्हाला त्याचासुद्धा व्हिडिओ मी पाठवत म्हणजे पुढे आता घेतेच आहे लगेच, कारण मी छोटासा व्हिडिओ तिथे घेतलेला आहे, पण सकाळी मी स्टार्ट नाही केलं, त्याच्यामुळे मी आत्ता नंतर टाकणार आहे, पुढे तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर सुंदर असा आजचा हा हिरवा रंग, हिरव्या रंगामध्ये देवी एवढी सुंदर दिसते ना. आणि अजून तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आजचं जे हारवेणी जे आहे म्हणजे जी महिला साडी हे करते तर तीच महिला हारवेणी आणि प्रसाद असा म्हणजे नियम आहे इथला. तर आज पूनमची साडी आहे आणि पूनमने आज जो हार आणि वेणी जी घेतलेली आहे ना, तर ती एवढी सुंदर आहे. हार आणि वेणी एवढं भारी वाटतं ना. वेणी जी आहे ती पानांच्या गुंफणामध्ये आणि हार जो आहे तो गुलाबांची फुलं आणि गुलछडी, पण एवढा सुंदर हार आहे, खरंच खूप छान आहे. म्हणजे मला तरी खूप आवडला आणि त्यामुळे ना आज हिरव्या रंगावर मस्त असा तो हार आणि ती वेणी एवढी छान वाटते ना. तर तुम्ही पुढे पाहालच, तर तुम्ही पुढे पाहिल्यानंतर मला नक्कीच कमेंट्स करून सांगा की आजचा आपल्या देवीचा जो साज आहे आणि जे हारवेणी आहे, साडी आहे, ती तुम्हाला कशी वाटली, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि खरंच खूप सुंदर म्हणजे वाटते. आणि मग तिथून मग आल्यानंतर पुन्हा थोडासा आराम केला आणि आता पुन्हा मग सुरुवात करते आपल्या व्हिडिओला, म्हणून मग म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. तर आता आरती वगैरे तर झालेली आहे आणि आरामही झालेला आहे. आता उठली आहे, आता वाजले आहे 8:30 आणि आता स्वयंपाक आवरून घेते. आज सगळेच निवांत आहेत. आज आहोंना कालची सुट्टी आज दिलेली आहे आणि आशू पण आज घरीच आहे, त्याच्यामुळे मग मी स्वयंपाकाची गडबड नाही केली. त्यामुळे मग आज मला दुर्गा दौडचा पण व्हिडिओ नाही घेता आला. <laughs> तर अशा पद्धतीने म्हणजे सुरुवात झालेली आहे सकाळची. तर मी आता स्वयंपाक आवरून घेते आणि मग नंतर गप्पा मारूयात.
हो असतं की मी बाहेर असतो. गडद हिरवा कलर.
Bottle green.
हिरवी घालाय पाहिजे. हिरवी घालाय पाहिजे.
तुमच्याकडे आहे हिरवी?
कोणाची?
पूनम.
आज पूर्ण दिवस आरामच झालेला आहे आणि आराम झालेला आहे अशा करता की आज आहे ना सकाळ दुपारपासून फुल पाऊस चालू आहे आणि पाऊस असल्यामुळे म्हणजे धड काही करता पण नाही आलं आणि काहीच नाही. मग घरातली काही किरकोळ कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे मग असा दिवस पूर्ण गेलेला आहे. आता संध्याकाळ झाली आहे, आरतीची वेळ झालेली आहे आणि अजूनही तुम्ही बघू शकता पाऊस चालू आहे. पाऊस चालू असल्यामुळे आता आज आरतीला पण लोकं कमी येतील आणि खेळालाही कमी, म्हणजे खेळ तर होणारच नाही आहे, पण आरतीलाही लोकं कमी येतील. तर थोड्या वेळाने मग आता निघायचंच आहे. आता वाजल्या 8:15. स्नोवी भिजू नको, इकडे चल, भिजू नको, चल ये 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 ये, चल लवकर ये, पळ. तर 8:30 वाजता आरती चालू होते. मग बघूयात कसं काय होतं तसं. मग त्यानंतर मग आरतीला जायला येईल. पण आज काहीच काहीच नाही. 2 दिवस खूप धावपळीचे गेले. दोन्ही दिवस शूट चालू होतं. आजचा दिवस काहीच नाही, आराम झाला. आणि पुन्हा आता उद्या शूट नाही आहे, पण मेकअप आहे. स्वराचा डान्स आहे उद्या आणि त्यासाठी जायचं आहे खानापूरला. तर तिचा मेकअप करायचा आहे आणि म्हणजे साडी वगैरे तिला नेसवायची आहे, त्यासाठी जायचं आहे. तर उद्या मी दुपारी जाईन खानापूरला आणि मग आपल्याला प्रथमेशचं घरही पाहता येईल आणि स्वराचा मेकअप, आणि जमलंच तर मी जर थांबले थोडा वेळ तर तिचा डान्सही आपल्याला पाहता येईल. तर अशा पद्धतीने आता उद्याचं नियोजन आहे. उद्याचं नियोजन मी आजच तुमच्याबरोबर शेअर केलं आहे, पण बघूयात आता कसं काय होतं आहे ते. आता पाऊस तर खूपच वाढला आहे, आता अजून जोरात पाऊस येतो. आता आरतीच व्यवस्थित झाली पाहिजे आणि मग आज खेळ तर काही होणारच नाही आहे, त्याच्यामुळे आज तुम्हाला म्हणजे खेळाचा कुठलाच व्हिडिओ नाही येणार आहे. <laughs> तर बघूयात आता उद्या म्हणजे मग हे करत, जर उद्या जर तिकडे थांबली तर उद्या मग इकडचं खेळाचा पण व्हिडिओ नाही, पण तुम्हाला स्वराचे डान्स आणि बाकी पण मुलींचे डान्स तुम्हाला तिथे खानापूरमध्ये पाहायला मिळतील. तर बघूयात कसं होतं आहे तसं, त्या पद्धतीने मग नियोजन होईल आणि मग तुम्हाला ते पुढे पाहता येईल. तर चला आता थोड्या वेळामध्ये निघते आहे आरतीसाठी. तर मंडळी, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे पाऊस खूप झाला आहे, त्याच्यामुळे काही आज खेळ होणार नाही, म्हणून मग आता आरती वगैरे झालेली आहे, जेवण वगैरे सगळं आवरलेलं आहे आणि आता वेळ झाली आहे आरामाची. आज पूर्ण दिवस आरामच झालेला आहे, आज काहीच नाही तुम्हाला वेगळं असं व्हिडिओमध्ये दाखवायला मिळालं. तर असो, कधीतरी होतं, चढ उतार असतोच, त्याप्रमाणे आजही तसंच झालं. आज उतार होता. <laughs> 2 दिवस फुल बिझी शेड्यूल गेलं आणि छान छान लुक तुम्हाला पाहायला मिळाले. दोन्ही पण लुक तुम्हाला कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि चला तर मग आता वेळ झाली आहे इथेच थांबायची, म्हणजेच व्हिडिओ इथे मी स्टॉप करते आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.